आज आम्हाला फोन आल्याच्या नंतर असं समजलं की सकाळी 6 वाजता सदर संबंधित शेतकऱ्यांनी पाहिलं ते गोठ्यामध्ये 4 शेळ्या मृत झालेल्या आहेत. त्याच्यापैकी 2 गाभण होत्या, एक बोकड आणि एक छोटी पाट होती. तर अशा प्रकारे शेतकऱ्याचं बऱ्यापैकी म्हणजे खूपच मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. GR प्रमाणे काय असेल ते आम्ही अमाऊंट लावू व्यवस्थित आणि पंचनामा करण्यात आलेला आहे. त्याप्रमाणे
मॅडम, भरपाई खूप उशिरा मिळते.
थोडी प्रोसिजर असते सर, बाकीचं पण वर्कलोड असतो कामाचा.
साधारण यांना किती भरपाई मिळेल?
तरी सर आपण एका शेळीच्या तर गाभण शेळी आहे तिथे एक 24 ते 25 हजार रुपये किंमत लावूया प्रति, तर त्याच्यामध्ये 75% अमाऊंट त्यांना मिळून जाईल. आणि बोकड जो आहे तो 11 महिन्यांचा आहे, तर त्याच्यापैकी 20 एक हजार रुपये अमाऊंट लावू, तर त्याच्यापैकी 75% अमाऊंट त्यांना मिळून जाईल.
काय घडलं रात्री आतमध्ये आम्ही शेळ्या वगैरे बांधल्या. हां, विश्वास सीताराम पानसरे, राहणार नारायणगाव.
तुमचं नाव काय?
हां, तर आम्ही सकाळी 6 वाजता उठल्यानंतर हां बिबट्याच्या हल्ल्यात आमच्या 4 शेळ्या गमावल्या आणि गमावल्यानंतर आम्ही इथे पंचनामा वगैरे करून घेतला. हां, सगळं काही.
घटना किती वाजता घडली?
घटना साधारण बुवा 3:30-4च्या दरम्यान.
तुम्हाला कसं कळलं?
आम्हाला कळलं म्हणजे बुवा, आम्ही 5 वाजता आलो ना इकडे, त्याच्यामुळे सांगतो मी 4ला घडली असं नाही का.
नाही, 5ला आल्यावर काय पाहिलं तुम्ही?
काय पाहिजे, सगळे मृत झालेले पडल्या होत्या शेळ्या. आणि पहिल्यांदा मी इकडं आलो ना त्यावेळेस शेळ्या पाहिल्या तर सगळ्या शेळ्या झोपलेल्या होत्या. मी म्हटलं सगळ्या झोपल्या कसं काय राहू, हां एक तरी उभी पाहिजे ना. तेव्हा मी चौकशी केली असता हां साधारणपणे सगळ्या त्या बिबट्यांनी त्यांच्या नरडीला चावा घेऊन किंवा पोटाला चावा घेऊन अशा परिस्थिती दिसल्या मला त्या.
इथे परिसरामध्ये बिबट्या आहे?
आहे, भरपूर आहे.
किती दिवसापासून?
भरपूर आहे.
हा, म्हणजे जवळजवळ साधारणपणे बघा, हा नाही नाही 2-3 वर्षापासून बिबटे ती.
3-4 वर्ष झाले.
हा, 3-4 वर्ष
संख्या वाढली परत.
आता जो हल्ला केला एका बिबट्याने केलेला वाटतोय की 2 जणांनी?
2 जणांनी.
दोन.
दोन.
कारण आमच्या एवढ्या एरियात एवढ्या एरिया जवळजवळ 4 एकर आहे इथं. आणि जो खालचा परिसर आहे वाड्याचा आहे तिथं पण लोकांना
2 बिबट्यांना.
बिबट्याच्या पायाचे ठसे वगैरे पाहिलेत का तुम्ही?
हा,
किती बिबट्यांचे ठसे होते?
बुजून गेले ते.
किती बिबट्यांचे ठसे वाटतात? 2.
आता हे भुजबळ साहेबांनी चेक केलं ना ते.
इथे काय तरस वगैरे येतं?
नाही?
तरस नाही दिसला अजून.
तुमच्या कालवडीवर सुद्धा बिबट्याने हल्ला केलेला आहे, तर त्याची परिस्थिती काय आता?
परिस्थिती कालवड ती खात पण नाही आता. हा, पण आता ती अर्धवट मेल्यासारखंच झालेली आहे. हा,
तुमची आता मागणी काय वन खात्याकडे?
वन खाते काय एवढीच आम्हाला गाव पूर्ण काय तुमच्याकडे असेल हा त्या पद्धतीने ती आम्हाला भरपाई मिळावी.
वन खातं टोलवा टोलवी करतं, हल्ला झाल्यावर 4-5 तासांनी ती लोक येणार, पंचनामा करणार, पैसे वेळेवर मिळत नाही. तर तुमची मागणी काय असणार?
आमची मागणी शेतकऱ्यांना ते त्वरित पैसे दिले पाहिजे. त्वरित म्हणजे कसं आहे का ही घटना तुम्ही 4-4 2-2 6-6 महिने लावून उपयोगाची नाही ना. हां,
आमचं त्याच्यावरच असतं ना.
आमचं
बिबट्याची संख्या दिवसेंदिवस वाढते. वन खातं बिबट्या पकडतं, इथला पकडलेला बिबट्या आंबेगावला सोडायचा, आंबेगावला सोडलेला कुठेतरी खेडच्या खंडीत सोडायचा. कसं पाहता आणि काय अपेक्षा तुमची?
नाही, अपेक्षा आमची अशीच का बिबट्यांचा पूर्ण बंदोबस्त यांनी केला पाहिजे. हा, इकडनं सोडलं तिकडलं, तिकडलं आले का इकडे येतात आणि इकडनं परत तिकडं सोडतात, असं होतं. संख्या कमी होतच नाही त्याची फार अजिबात.
आमच्या एवढे
आणि इथं आहे ना, आम्हाला भीतीचं वातावरण निर्माण झालंय, राहावा की नाही राहावा.
जो 4-5 बिबटे ह्याच इथंच वावर करतात, ह्याच एरियात.
इथे एका मुलीवर बिबट्याने हल्ला करायचा प्रयत्न केला. तो काय
भर दुपारी.
अमोल डेरे, भर दुपारी ती मुलगी बाहेर असताना हा तिच्या जवळ साधारण 3-4 फुटावर हा तो बिबट्या आला होता.
घरापाशी.
काय त्या बाळाचं नाव?
आरोही अमोल डेरे.
कधी घटना घडली?
ही साधारण किती? हा, अर्धा 8 एक दिवसापूर्वी साधारण. काय करणार आहे, बारीक मुलं आहेत आमच्याकडे छोटी छोटी. हा.
आणि सर, पहिली गोष्ट म्हणजे आता शाळेतली मुलं इथं गाडी येते त्यांना न्यायला, तर ही बारकाली मुलं इथं उभी राहतात किंवा संध्याकाळच्या टायमाला पण गाडी सोडून इथं सोडून जातात. आता शेतकरी वर्ग असल्यामुळे त्यांना काही न्यायला यायला जमत नाही, तर ते सुद्धा भीतीचं वातावरण आमच्याकडे आहे इथे.
बिबट्याची नसबंदी करावी अशी मागणी जोर धरू लागलेली आहे. तुमचं काय म्हणणं आहे?
आमचं तेच म्हणणे ना, नसबंदीच करावं बिबट्याची.
दिवसा वावर केला तर महिलांनी काय करायचं? शेतामध्ये एकट्या दुकट्या असतात, तर मग भीतीचंच वातावरण आहे.